लोकसभेच्या निवडणूक प्रचारासाठी काँग्रेस कार्यालय नांदेड येथे दिनांक 16 रोजी काँग्रेसचे ओबीसी विभागाचे प्रदेशाध्यक्ष भानुदास माळी, नंदकुमार कुंभार, सरचिटणीस महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस, माननीय धनंजय राठोड, माननीय विजयकुमार राऊत हे आले असता त्यांचे नांदेड येथील काँग्रेस कार्यालय नवीन मोंढा येथे जोरदार स्वागत करण्यात आले. या प्रसंगी ॲडव्होकेट JP Patil, माननीय स्वामी, माननीय माणिकराव ठाकरे, माननीय दुगंडे, माननीय पेंटे तसेच इतर पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काय तयारी आहे निवडणुकीची?
नांदेड दौऱ्यामध्ये आज लोकसभेच्या प्रचाराच्या निमित्तानं मी आलेलो आहे. माझ्याबरोबर संपूर्ण आमची महाराष्ट्रातली टीम बरोबर आहे आणि नांदेडचा मी काल संध्याकाळपासून आढावा घेतो आहे. लोकांच्या मनामध्ये भाजपच्या विरोधामध्ये प्रचंड संताप आहे. कोण आला कोण गेला ह्याला कोणी आता भीक घालत नाही. प्रत्येकजण म्हणते आमच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे. या देशामध्ये हुकुमशाही असावी का लोकशाही असावी याचा निर्णय घेण्याची निवडणूक ही आहे. त्यामुळे लोक भयानक संतापलेले आहेत. सर्वसामान्य माणूस असेल, गाडीवाला असेल, रिक्षावाला असेल, पानपट्टीवाला असेल, दुकानदार असेल, सगळ्यांच्याच संताप आहे. सगळेजण म्हणतायत आम्ही यावेळेला कुठल्याही परिस्थितीत काँग्रेसला मतदान करणार आहे. उमेदवार कोण आहे काय आहे आम्हाला काही देशाशी देणं घेणं नाही. देशाचा प्रधानमंत्री हा स्वच्छ चारित्र्याचा असला पाहिजे म्हणून आम्ही राहुल गांधीच्या पाठीशी उभं राहण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि मला खात्री आहे महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठा बदल आहे. मी आज 10 दिवसापासून दौऱ्या, उद्या लातूरला आहे, परवा सोलापूरला आहे, पुण्याला आहे, सातारला आहे, सगळ्या जिल्ह्यात मतदारसंघामध्ये मी जाणार आहे. जिथं जिथं मी आत्तापर्यंत गेलो तिथं तिथं मला अतिशय चांगला अनुभव आहे. लोकांच्यामध्ये प्रचंड उठाव आहे, प्रचंड उठाव आहे, लोक चिडलेले आहेत आणि निश्चितपणानं या लोकसभेला बदल हा काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे.
देवेंद्र फडणवीस एकीकडे म्हणतात की काँग्रेसने आतापर्यंत ओबीसीसाठी काय केलं हे याचा हिशोब द्यावा.
मुळात देवेंद्र फडणवीसने काँग्रेस ओबीसीसाठी काय केलं हा महत्त्वाचा प्रश्न आहे. मुळात त्यांना ओबीसीचा योजना माहिती नाहीत, ओबीसीचं आरक्षण कुठनं आलं, कसं आलं, कुणी दिलं हे माहिती नाही, आत्ता ते कुठं अडकलं हे त्यांना माहिती नाही. फक्त लोक ओबीसीना डोळ्यामध्ये धुळफेक करायची आणि मतं घ्यायची एवढाच धंदा त्यांनी केलेला आहे. आणि त्यांनी सांगितलं तो ओबीसीचं आरक्षण नाही दिलं तर मी हिमालयात जाईन. का दिलं का आरक्षण, गेलं का हिमालयात? या महाराष्ट्रातला सगळ्यात लबाड कोण व्यक्ती असेल तर तो देवेंद्र फडणवीस आहे. त्यामुळे अशा लबाड माणसावर काही विश्वास कुठे ठेवू नका, अत्यंत लबाड.
भाजप म्हणते की आज सगळी ओबीसी आमच्याकडे आहे.
हे असं भाजप सगळ्याकडे आमच्याकडे आहे म्हणतात, सगळेच त्यांच्याकडे आहेत. ते सांगतात 400 पार कशासाठी? या देशाची राज्यघटना बदलायची आहे म्हणून त्यांना 400 पार पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान पायदळी तुडवून या ठिकाणी RSS minded संविधान त्यांना आणायचं आहे म्हणून ते आज 400 पारचा घोषणा करतायत. पण मी सांगतो 400 पार नाही, भाजप तडीपार.
हद्दपार होणार आहे या लोकसभेमध्ये. कळेल राहुल गांधींचा जलवा हा काय जोक नाही. भयानक लाखो पब्लिक परवा नानाभाऊंच्या मतदारसंघामध्ये 3-3.5 लाख लोक आले होते सभेला, स्वतःच्या खर्चानं चालत लोक आले होते. हे कशात जलवा आहे?
जनगणना.
जात नाही जनगणना आम्ही करतोय. जात नाही जनगणना केली तर आमचं सगळ्या लोकांचं कळणार आहे. महिलांच्यासाठी 1 लाख रुपये वर्षाला आम्ही देतोय. शेतकऱ्यांची कर्ज आम्ही सगळी माफ करतोय. सुशिक्षित बेरोजगाराला महिन्याला 8,500 रुपये त्याच्या अकाउंटवरती आम्ही जमा करतोय. एवढ्या चांगल्या योजना आम्ही आणलेल्या आहेत. त्यामुळं यावेळेला या देशातून भाजप तडीपार होणार आहे. आणि इथला प्रश्न तुम्हाला सांगतो, इथले उमेदवार हा कमीत कमी 1.5 लाख मतांना निवडून आल्याशिवाय राहणार नाही. कसा तसा रिपोर्ट आज सबंध ग्रामीण भागातून मी घेतलेला आहे. प्रत्येक मी काय मोठ्या पुढाऱ्याला विचारत नाही, सर्वसामान्य कार्यकर्ता कोण आहे त्याला विचारतो की तुझं मत काय, तू संतापानं सांगतो की आम्हाला नरेंद्र मोदीला हाकलायचं आहे. ही गोष्ट आहे त्यांची. त्यामुळं आम्हाला खात्री आहे आम्ही 100% विन होणार.
तर देवेंद्र फडणवीस नरसीतल्या सभेमध्ये म्हटले होते की काँग्रेसचं महाराष्ट्राचं नेतृत्व बुलंद नाही आहे म्हणून जागा कमी मिळाल्या आहेत काँग्रेसला, याबद्दल आपण काय सांगणार?
नाही, हे चुकीचं आहे. आघाडीमध्ये चर्चा करत असताना आम्हाला सगळ्यात महत्त्वाचं काय होतं की आम्ही थोडंसं जरा कमी पडलो असं त्यांना वाटते, पण तसं नाही आहे. आम्ही सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याची आमची प्रवृत्ती आहे. त्यामुळे शिवसेनेला पण जागा आम्ही सोडल्यात. राष्ट्रवादी तर पाक संपला होता पक्ष, आपणा सर्वांना माहिती आहे. त्यांच्याकडे उमेदवारसुद्धा नाही तर आमचे उमेदवार त्यांनी घेतले, तरीसुद्धा आम्ही त्यांना बरोबर घेतलेलं आहे. का घेतलं आहे? आम्हाला या देशातली हुकुमशाही हाकलायची आहे आणि महाराष्ट्राचं नेतृत्व नाना पटोले हा देवेंद्र फडणवीसला गाडल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. त्यांना वाटते असं, पण ते बाप आहे सगळ्यांचा नाना पटोले.
तर असंही म्हटलं जातं की शिवसेनेनं काँग्रेसला विचारात न घेता काही जागा घोषित केलेल्या आहेत का? राष्ट्रवादीनं पण म्हणजे शरद पवार गटानं पण काही जागा घोषित केलेल्या आहेत का? त्याबद्दल आपण काय सांगणार?
ही वस्तुस्थिती आहे. सांगलीची जागा आणि भिवंडीची जागा थोडंसं चर्चेविना झालेली आहे. आमच्या पक्षामध्ये सुद्धा त्या संदर्भामध्ये चर्चा आहे, परंतु शेवटी आघाडी टिकवायची आहे. या महाराष्ट्रातून जास्तीत जास्त उमेदवार आम्हाला निवडून आणायचे आहेत. त्यामुळे आम्ही जरा समजूतदारपणा घेतलेला आहे आणि त्यांना डिक्लेअर केले ही चूकच केली, तरीसुद्धा आम्ही ते ॲक्सेप्ट करून आम्ही कामाला लागलेलो आहे.